माझा घेर मी आता बदललेला आहे. आता माझा मोड हा बापू बिरू वाटेगावकराचा नाही, तर आता मी बाळूमामांच्या मोडमध्ये गेलो आहे. मला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी संयम राखायला सांगितलाय. आपल्या धारदार विधानानं भल्या भल्या प्रस्थापितांना अंगावर घेणाऱ्या gopichand padalkar यांचं हे स्टेटमेंट. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि एकच छंद गोपीचंद या घोषणेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या पडळकरांनी आपल्या जिभेला इथून पुढे आवर घातला जाईल असे संकेत दिलेत. गोपीचंद पडळकरांनी आपलं राजकारण 360 डिग्रीत कसं काय बदललंय? आक्रमक बाणा सोडून बाळूमामांच्या मोडमध्ये जाण्यामध्ये त्यांचा कोणता राजकीय स्वार्थ दडलाय? त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता सगळ्यात आधी बघूया की gopichand padalkar नेमकं काय म्हणाले. तर jat vidhansabha निवडणुकीतून पहिल्यांदाच आमदार झालेल्या gopichand padalkar यांच्या मूळ गावी म्हणजेच आटपाडीत सत्कार सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमात बोलताना पडळकर म्हणाले, मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून कार्यकर्त्यांनी बारीक तोंड करू नका. आता आपल्या वाट्याला संघर्ष संपलाय. आपला माणूस devendra fadnavis मुख्यमंत्री झालाय. आपण मंत्री नाही, पण आपल्या मंत्र्यापेक्षा रुबाब कमी नाहीये. मंत्र्यांसारखा माझा रुबाब आहे. काही जण मला मंत्रिपद भेटलं नाही म्हणून खुश झाले, पण आता आपण बाळूमामा झालोय, शांत संयमी राहायचं असंही पडळकर म्हणाले. आक्रमक स्वभाव असणारे आणि अतिशय खालच्या पातळीवर जाऊन विरोधकांना तुटून पडणाऱ्या gopichand padalkar यांच्या तोंडी संयमपणाची भाषा कशी काय आली? पडळकर यांच्या संयमी धोरणात कोणता स्वार्थ लपलाय? पडळकर यांनी आपल्या आक्रमकपणाला लगाम घालण्याचे जे संकेत दिलेत त्यामागची काही कारणं असू शकतात, तेच आपण थोडक्यात समजून घेऊयात. पडळकरांचं बाळूमामांच्या मोडमध्ये जाण्याचं पहिलं कारण असू शकतं ते म्हणजे पक्षश्रेष्ठींनी दिलेली समज. मला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी संयम राखायला सांगितलंय असं पडळकरांनी स्वतः सांगून टाकलंय. त्याची कारणेही काहीशी तशीच आहेत. शरद पवार हा महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे. रात गेली हिशोबात, पोरगं नाही नशिबात अशी पवारांची सध्याची अवस्था आहे. अजित पवार हे लबाड लांडग्याचं पिल्लू आहे आणि सुप्रिया सुळे या लबाड लांडग्यांची लेक आहे. धनगरांनी बकरी राखायची बंद केली तर महाराष्ट्राच्या जनतेला कुत्र्यांचं मटण खावं लागेल अशी एक ना अनेक वादग्रस्त वक्तव्य करत gopichand padalkarांनी स्वतःला चर्चेत आणलं खरं, पण भाजप मात्र पडळकरांच्या प्रत्येक विधानामुळे तोंडावर पडत गेली. अनेकदा भाजप पक्षश्रेष्ठींनी पडळकर यांना समज सुद्धा दिली, मात्र काही दिवस सोडले तर पुन्हा पहिले पाडे 55 या म्हणीप्रमाणे पडळकर यांची जीभ सुसा सुटत राहिली. आता भाजप मोठ्या बहुमतानं सत्तेत आले, अशा वेळी वादग्रस्त विधानं करून पक्ष आणि सत्ता गोत्यात येईल असं काहीही पडळकर यांनी करू नये असा भाजपला वाटणं स्वाभाविकच आहे. त्यामुळे devendra fadnavis यांनी gopichand padalkar यांना संयमाचा सल्ला दिला असावा.
पडळकरांचं बाळूमामांच्या मोडमध्ये जाण्याचं दुसरं कारण असू शकतं ते म्हणजे मंत्रिपदावर डोळा. पडळकर कितीही नाही म्हणत असले तरी मंत्रिपदाची त्यांची इच्छा लपून राहिलेली नाहीये. खरं तर महायुती सरकारच्या संभाव्य मंत्रिपदाच्या यादीत gopichand padalkar यांचंही नाव होतं, मात्र ऐनवेळी त्यांचा पत्ता कट झाल्याच्या चर्चा आहेत. मारकडवाडीतील सभेत शरद पवारांच्या खालच्या भाषेत केलेल्या टीकेमुळेच ऐनवेळी पडळकरांचं मंत्रिपद हुकलं असं देखील आता बोललं जात आहे. पडळकर यांना मंत्रिपद का नाकारलं यावर दस्तूरखुद्द फडणवीस यांनी क्लॅरिफिकेशन केलं. gopichand padalkar हे उत्तम काम करणारे कार्यकर्ते आहेत, ते थोडे आक्रमक आहेत. हो, निश्चितपणे आम्ही त्यांना सांगितलं होतं की बोलताना त्यांनी संयम ठेवला पाहिजे, असं म्हणत devendra fadnavis यांनी एक प्रकारे gopichand padalkar यांच्यावर नाराजी दर्शवली. मात्र सध्याच्या मंत्र्यांचा कार्यकाळ हा अवघ्या 2.5 वर्षांचा असणार आहे. 2.5 वर्षानंतर मंत्रिमंडळात पुन्हा एकदा खांदेपालट होणार आहे. अशा वेळी तुम्ही फक्त संयम राखा, 2.5 वर्षांनी तुम्हाला मंत्रिपद किंवा एखादी महत्त्वाची जबाबदारी देतो असा शब्द कदाचित भाजप पक्षश्रेष्ठींकडून पडळकरांना मिळाला असावा. त्यामुळेच त्यांनी आपल्या जिभेची धार कमी करण्याचे संकेत दिलेत. पडळकरांचं बाळूमामांच्या मोडमध्ये जाण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे लॉंग टर्मचं राजकारण. आज जर आपण gopichand padalkar यांच्या राजकारणाकडे बघितलं तर शरद पवारांना विरोध करणारा आणि बेताल विधानं करणारा नेता अशी त्यांची इमेज डाऊन झाली. त्यामुळं फुल टाइम राजकारण करायचं असेल तर आपल्या बोलण्याच्या पद्धतीत बदल करावा लागेल याची जाणीव खुद्द पडळकरांना झाली असावी. gopichand padalkar हे कितीही वादग्रस्त स्टेटमेंट करत असले तरी ते धनगर समाजाचे मोठे नेते आहेत हे नाकारून चालत नाहीये. आजही महाराष्ट्रातील धनगर समाज gopichand padalkar यांच्या पाठीमागे उभा आहे. पडळकरांच्या प्रस्थापितांना थेट शिंगावर घेण्याच्या स्टाईलमुळेच तरुण मतदार त्यांच्याकडे झुकल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच पाठीराखांच्या जीवावर त्यांनी जतमध्ये जाऊन अंगावर गुलाल उधळण्याचा पराक्रम करून दाखवलाय. महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत सांगायचं झाल्यास धनगर समाजाच्या नेतृत्वात मोठी पोकळी निर्माण झाली. महादेव जानकर यांचं राजकारण अधोगतीकडे जातंय. दत्तामामा भरणे, उत्तमराव जानकर या धनगर नेत्यांना राजकीय मर्यादा आहेत हे आता उघड झालंय. अशा वेळी नेहमी चर्चेत राहून संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलं नाव उरतं ते म्हणजे फक्त gopichand padalkar. त्यामुळं समाजाच्या जोरावर लॉंग टाइमचं राजकारण करायचं असेल तर जिभेला लगाम हा घातलाच पाहिजे असा विचार खुद्द gopichand padalkar यांनी केला असावा. बाकी तुम्हाला काय वाटतं? gopichand padalkar खरंच शांत संयमी होऊन बाळूमामांच्या मोडमध्ये राहतील की पुन्हा एकदा आपली वादग्रस्त विधानाची मालिका सुरूच ठेवतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.